आपल्या चॅनलवर आपण बरीच भजीची प्रकार टाकलेली आहे, ते पण तुम्ही बघू शकता. मस्त हिवाळा आहे, तुम्हाला जी त्यातली भजी आवडली त्यातली तुम्ही करून बघा. त्याच पिठामध्ये आपण इथे पालक चिरून पण इथे भजी केलेली आहे आणि मोठ्या पानांची पण भजी केलेली आहे. हॅलो, the spicy kadhai या चॅनलवर तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण इथे मस्त अशी पालकाची भजी बनवणार आहोत. काहीतरी मस्त भजी खायची इच्छा झाली की अशी मस्त चटपटीत पालक भजी बनवूया. वाव, पालक भजी. The spicy kadhai किचनमध्ये आज पालक भजी माय फेवरेट कशी बनवायची हे मी तुम्हाला दाखवते. आज काहीतरी छान मस्त कुरकुरीत खायची इच्छा झाली होती, म्हणलं चला आज मस्त पालक भजी बनवावी. इथे मी पालकाची पानंही स्वच्छ नीट करून घेतलेली, स्वच्छ धुवून घेतली आणि त्यानंतर याला पुसून घेतली कॉटनच्या कपड्याने. लहान मोठी दोन्ही साईज यूज केलेली. चला आपण आता इथे लगेच मस्त भजी करायला घेऊया. सर्वात आधी इथे आपण भांड्यामध्ये हा जो चमचा दिसत आहे हे 6 चमचे डाळीचं पीठ घेतलेले आहे मी. इथे मी लसूण, थोडंसं आलं, कोथिंबीर, हिरवी मिरची याचं वाटून टाकून घेतलेलं आहे. ते अर्धा चमचा हळद टाकून घेतलेली आहे, अर्धा चमचा तिखट, ते थोडासा ओवा हातावर कुस्करून टाकून घेतलेला आहे. एक मोठा चमचा भरून इथे धने जिरे पूड टाकून घेतलेली आहे. थोडंसं आरडंभरडं कुटून घेतलेलं आहे. चवीनुसार इथे मीठ टाकून घेतलेलं आहे. हे छान मिक्स करून घेऊया. इथे काही फारसं साहित्य लागत नाही, पटकन होतात. खावेसे वाटले की घरात जे आपलं सामान असतं त्याच्यापासूनच आपण पटकन बनवू शकतो. आता आपलं हे छान मिक्स करून झालेलं आहे. इथे लागेल तेवढंच पाणी टाकून आपण हे छान भिजवून घेणार आहोत. जास्त आपल्याला हे पातळ पण नाही करायचं आहे, हाताने छान मिक्स करून घ्यायचं आहे. हाताने जेवढं छान फेटलं ना तेवढं ते छान मिक्स होतं. मला ज्याप्रमाणे पीठ परफेक्ट हवं होतं त्याचप्रमाणे इथे छान मस्त भिजून झालेलं आहे. इथे असं मस्त पान घ्यायचं, त्याला डीप करायचं. एक साईड छान डीप झाल्यानंतर त्याच्यामध्ये परत दुसरी साईड अशी डीप करून घ्यायची आणि तेल तापायला ठेवलेले आहे. आता आपण हे लगेच तेलामध्ये सोडून घ्यायचं. पालक भजी बनवताना एकच काळजी घ्यायची की जे हे पालकाचं पान आहे ते असं ताजी पालक घ्यायची, कडक पालक घ्यायची की ते पान आपण जेव्हा ह्या पिठामध्ये डीप करतो ते पूर्ण असं स्टेटच राहतं, म्हणून आपण इथे फ्रेश पालक घ्यायची. आता आपण हे काढून घेऊया आणि तेलामध्ये तळून घेऊया. आता आपण आपली भजी सोडून घेऊया. वाव, अशी सावकाश सोडून घ्यायची. तेल तापलेलं असतं गरम, इथे जेवढी बसेल तेवढीच आपल्याला इथे सोडून घ्यायची आहे. सावकाश अशी साईड चेंज करून घ्यायची.
मस्त अशी खरपूस पालक भजी होतात इथे. मी ज्याप्रमाणे दाखवले त्याचप्रमाणे तुम्ही बनवून बघा. जर तुम्हाला वाटत असेल की ही खूप मोठी होतात तर तुम्ही इथे एक पान मधनं कट करून त्याची पण भजी इथे बनवू शकता. मस्त खरपूस झालेले आहे. आता आपण हे काढून घेऊया. सावकाश काढायचे. तर इथे दुसरेही असे सोडून घेणार आहे. तेल छान तापलेले, पटापटा होतात. फक्त सोडताना आपण इथे सावकाश सोडायचे. आपल्या चॅनलवर आपण बरीच भजीची प्रकार टाकलेली आहे, ते पण तुम्ही बघू शकता. मस्त हिवाळा आहे, तुम्हाला जी त्यातली भजी आवडली त्यातली तुम्ही करून बघा. आज जरा भजी खायची इच्छा झाली होती, म्हणलं आपण बरीच प्रकार केलेली भजीची, पालक भजी करून बघूया. तुम्ही पालक इथे अशी चिरून पण टाकली तरी चालेल. चिरून पण पालकची भजी इथे मी तुम्हाला दाखवली. त्याच पिठामध्ये आपण इथे पालक चिरून पण इथे भजी केलेली आहे आणि मोठ्या पानांची पण भजी केलेली आहे. तुम्हाला चिरून आवडली तुम्ही चिरून बनवू शकता किंवा पानांची पण बनवू शकता. आता आपण हे काढून घेऊया. तुम्हाला ही माझी पालकची भजीची रेसिपी आवडली असेल तर लगेच लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर जर नवीन असेल तर सबस्क्राईब करून घ्या. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींनाही शेअर करा आणि असे छान छान रेसिपी घेऊन आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. नेक्स्ट व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. तोपर्यंत बाय.